नमस्कार, मी गिरीश भांगरे. देशात महाराष्ट्र हे सर्वच क्षेत्रात अग्रगण्य व वैभवशाली राज्य आहे. महाराष्ट्राचे हे कीर्तिमान स्थापन करण्यात अनेक महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी आपले योगदान दिले आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या अशा महारत्नांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणे हा या स्पर्धेचा उद्देश असून मी यात ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्याविषयी आपले विचार मांडत आहे. प्रकाश आमटे यांचा जन्म सव्वीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या आनंदवन आश्रमातच झाला. त्यांचे वडील हे गांधीवादी विचारांचे होते व त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य कुष्ठरोग्यांसाठी अर्पण केले. डॉक्टर आमटे नागपुरात जी एम सीमध्ये दाखल झाले व तेथूनच त्यांनी आपले पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून शहरात सराव सुरू केला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांना एक संदेश आला. त्यांचे वडील व ते आदिवासी भागात पोहोचले व त्यांच्या वडिलांसोबत त्यांनी तेथील आदिवासींची परिस्थिती स्वतः जवळून बघितली व तेथूनच त्यांनी आदिवासींच्या हितासाठी काम सुरू केले व या कामात त्यांना त्यांच्या पत्नी डॉक्टर मंदाकिनी आमटे यांची साथ मिळाली. दोघेही सरकारी रुग्णालयात कार्यरत होते. दोघांनीही आपली नोकरी सोडून ते हेमलकसा येथे स्थायिक झाले. डॉक्टर आमटेंना एकदा विचारलं, तुम्ही आदिवासींच्या आरोग्यासाठी काम करत होतात, प्राण्यांचं संग्रहालय कसं सुरू केलं? त्यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, एकदा आम्ही जंगलातून जात होतो. आदिवासी माकडाची शिकार करून घेऊन चालले होते. त्या मेलेल्या मादीला चिटकून तिचं पिल्लू दूध पित होतं. तेव्हा आम्हाला कळलं की भूक किती पराकोटीची असू शकते. आम्ही मुलांना खायला तांदूळ दिले आणि त्या बदल्यात माकडाचं पिल्लू घेतलं. पूर्वी जेव्हा डॉक्टर आमटे व त्यांच्या पत्नी हेमलकसा येथे वास्तव्याला आल्या, त्यावेळी दरवाजा नसलेली एक झोपडी व खोली बांधून ते तेथे राहायला लागले.
तेव्हा तेथे वीज नव्हती व खाजगी आयुष्य जगावं अशी परिस्थिती देखील नव्हती. हेमलकसा येथे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी स्वित्झर्लंडच्या आर्थिक सहाय्याने त्यांनी एक रुग्णालय चालू केले. यात औषधांची चांगली सुविधा करून देण्यात आली. यामुळे त्यांना त्या ठिकाणी शस्त्रक्रिया करणे शक्य होऊ लागले. या ठिकाणी त्यांनी क्षयरोग, दाह, मलेरिया तसेच भाजलेल्या रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेत. याशिवायच साप, विंचू चावलेल्या व्यक्तींवर देखील त्यांनी उपचार केले. हे सर्व पाहून तेथील आदिवासी लोकांचा त्यांच्यावर हळूहळू विश्वास बसायला लागला. आमटे दाम्पत्याने आदिवासींच्या शिक्षणावर देखील खूप काम केले. त्यांना त्यांच्या अधिकारांची जाणीव करून दिली. याशिवाय लालची, भ्रष्ट वन अधिकाऱ्यांना त्यांनी तेथून हाकलावून लावलं. एकोणीसशे शहात्तर रोजी हेमलकसा येथे त्यांनी एक शाळा सुरू केली. सुरुवातीला तेथील आदिवासी लोकांनी आपल्या मुलांना तेथे शाळेत पाठविले नाही, पण हळूहळू ते आपल्या मुलांना शाळेत पाठवू लागलेत. शिक्षणासोबत स्वयंरोजगार करण्याकरता त्यांना प्रशिक्षित करण्यात येऊ लागले. या शाळेत आदिवासींना शेतीविषयी, फळभाज्यांविषयी, उत्पादनासंबंधित प्रशिक्षण दिले जात होतं. त्याचबरोबर वनसंरक्षणासंबंधित मार्गदर्शनही त्यांना केले जात होते. या शाळेतून शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी अशा मोठमोठ्या पदांवरती कार्यरत असून आपले जीवन चांगल्या पद्धतीने व्यतीत करत आहे. डॉक्टर आमटेंनी एक प्राणी संग्रहालय देखील बनविले आहे. या ठिकाणी अनाथ झालेल्या लहान प्राण्यांना ठेवले जाते. प्राण्यांचे हे निवासस्थान डॉक्टर आमटेंच्या घरी अंगणात तयार करण्यात आले आहे. येथे अस्वल, बिबट्या, मगर यासारखी साठपेक्षा अधिक जातीची जनावरं एकत्रित गुण्यागोविंदाने राहतात. या प्राण्यांना डॉक्टर आमटे स्वतः आपल्या हाताने जेवू घालतात. डॉक्टर आमटेंना त्यांनी केलेल्या समाजकार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आदिवासी सेवक पुरस्कार, दोन हजार दोनमध्ये पद्मश्री पुरस्कार, दोन हजार आठ साली आमटे दाम्पत्याला मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन हजार नऊ गॉडफ्रे फिलिप्स जीवनगौरव पुरस्कार, दोन हजार बारा लोकमान्य टिळक पुरस्कार, दोन हजार चौदा मदर टेरेसा पुरस्कार, दोन हजार सतरा पिंपरी पुणे येथील संस्कार प्रतिष्ठानातर्फे श्री स्वामी विवेकानंद जीवनगौरव पुरस्कार. अशा या थोर समाजसेवकाबद्दल कितीही बोलले तरी कमीच आहे. त्यांना जर अजून जाणून घ्यायचे असेल, समृद्धी पोरे यांनी त्यांच्या जीवनावर आधारित डॉक्टर प्रकाश बाबा आमटे हा चित्रपट काढला आहे, तो अवश्य बघावा. यातून त्यांनी किती छान कार्य केले आहे आणि करत आहे याचा उलगडा आपल्याला होईल. त्यांनी स्वतः आपल्याला या आदिवासी समुदायासाठी अर्पण केले आहे. ते आणि त्यांचे कुटुंबीय पुढेही असेच कार्य करत राहो यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.